काही आईत खाऊ लोक स्वतःला गोरक्षक समजून पुढं आलेले आहेत अरे गाई आम्ही पाळतो बाबांनो चारा पाणी आजारपण सगळा खर्च आम्ही करतो आणि तुम्ही कशासाठी आम्हाने रक्षक म्हणून आमच्या बांधावरती येऊन बसलेला आहात तर हे रक्षक नाहीत तर हे बक्षक आहेत गायवर म्हशीवर कसं प्रेम करायचं अरे कुत्र्यावर प्रेम करणार आणि गाय म्हशीवर कसं प्रेम करायचं हे शेतकऱ्याला कर अजिबात शिकू नये आज आस... सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला शहरामध्ये गोपालकांचा मोर्चा इथल्या पोलीस स्टेशनवरती शेतकरी काढत आहेत यामध्ये आदरणीय आमचे सहकारी नेते बापूसाहेब हे शेतकऱ्यांच्या खंद्याला खंदा लावून या ठिकाणी उभा राहिलेले आहेत रहीत क्रांती संघटनेचे सुहास पाटील दीपक भोसले शंभू अशा अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले आहे मी सगळ्या गोप पालकांना धन्यवाद देतो एकंदरीत जर महाराष्ट्राची परिस्थिती तुम्ही जर बघितली तर आज आजमेथेला गाई होस्टन दुधाळ वेगवेगळ्या ज्या जाती आहेत त्या एक कोटी पंधरा लाख इतकी संख्या आहे आणि मैशीची संख्या आज मेथेला चव्वेचाळीस लाख आहे शेळींची संख्या ही राज्यामध्ये नव्वद लाख आहे मेंढींची संख्या अठ्ठावीस लाख आहे आणि एकूण पशुधन जर आपण बघितलं तर दोन कोटी पंच्याऐंशी लाख आहे म्हणजे दोन कोटी पंच्याऐंशी लाख पशुधन या राज्यातला शेतकरी शेतमजूर बुलतेदार या ठिकाणी सांभाळ करत आहे गोशाळेमध्ये किती आहे पशु पशुधन दोन लाख आहे म्हणजे दो एक टक्कासुद्धा पशुधन हे गोशाळेमध्ये नाही जे काही पशुधन आहे ते शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहे आणि म्हणून मला वाटतं गोशाळेचा दर्जा हा शेतकऱ्याच्या गोठ्याला दिला पाहिजे शेतकऱ्यांचा गोठा हाच गोशाळा आज जर आपण एक लक्षात बाब घ्या की देशामध्ये जवळजवळ पासष्ट लाख कोटी लिटर दूध हे कोण तयार करतं तर तो, तो शेतकरी करत आहे शेतमजूर करत आहे बारा बाराबुलतेदार करत आहे राज्यामध्ये अडीच कोटी लिटर दूध कोण तयार करत आहे तर तो शेतकरी करत आहे शेतमजूर करत आहे बारा बुलतेदार करत आहे आणि आमची मागणी म्हणजे स्पष्ट आहे की वर्षानुवर्ष शेतीला जोडधंदा बनून शेतमजुराला जोडधंदा म्हणून तरुणांना जोडधंदा बनवून या दूध व्यवसायाकडं बघितलं जातं आणि ही एक आमची साखळी आहे आठवड्याला जनावरांचे बाजार वेगवेगळ्या विभागामध्ये भरत असतात शेतकरी दोन गायीच्या चार गायी झाल्या त्याला काही अडचण घरामध्ये निर्माण झाली तर त्या संकरित गायी तो बाजारला घेऊन जातो त्यातनं आलेल्या दोन पैशामध्ये तो त्याच्या लेकराबाळाचं शिक्षणाचा खर्च भागवतो आजारपानाचा खर्च भागवतो हे वर्षानुवर्ष झालं चाललेलं आहे आणि कसा तरी शेतकरी या गुराढोरांना आपल्या पोटाशी धरून खऱ्या अर्थानं हा प्रपंचाचा गाडा ओढत आहे या साखळीमध्ये काही आईत खाऊ लोक स्वतःला गोरक्षक समजून पुढं आलेले आहेत अरे गाई आम्ही पाळतो बाबांनो चारा पाणी आजारपण सगळा खर्च आम्ही करतो आणि तुम्ही कशासाठी आम्हाने रक्षक म्हणून आमच्या बांधावरती येऊन बसलेला आहात तर हे रक्षक नाहीत तर हे बक्षक आहेत हे शेतकऱ्याचा गोठा लुटायला यायला लागलेले आहेत अरे देशी गाय कि गो माता है। कुटा ही आमची गोमाता आहे कुठंही माझा चॅलेंज आहे या गोरक्षकांना एकही शेतकरी आपल्या देशी गायला खिल्लार गायला बाजारावरती कधीही विकायला आणत नाही हे आजच नाही वर्षानुवर्ष आमच्या घरात देशी गायला पाडी झाली तर आम्ही पाहुण्याला पाळायला देतो मित्राला पाळायला देतो अरे ही आमची संस्कृती आहे परंतु आता तुम्ही दुधाळ सुद्धा अडवायला लागलेला आहे आठवड्याचा बाजार ज्या विभागामध्ये असतो त्या विभागामध्ये हे गोभक्षक रात्रभर गाड्या घेऊन रस्त्याच्या कडला टोल नाक्यावर एखादा शिकारी कसा शिकारीला निघावा तसे बसलेले असतात मग गाडी अडवायची पंक्चर करायची पैसे दिलं तर सोडायची नाही दिलं तर ती गाडी पोलीस स्टेशनला न्यायची मग पोलिसांचं पैसे यांचं पैसे नाही म्हटलं तर ती पुन्हा गायी गोशाळेत न्यायच्या मग शेतकऱ्यानं कोर्टात जायचं तोपर्यंत गोशाळावाला त्या गाई, गो गो गाई विकून टाकतो या म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं तथाकथित काही गोशाळा ह्या आमच्या जनावरांचा कैदखाना झालेला आहे तुरुंग झालेला आहे आणि म्हणून याच्या विरोधामध्ये गावागावातला शेतकरी आता आक्रमक झालेला आहे अरे आमच्याकडं म्हातारी झालेले जनावरं भाकड जनावरं गाईला जर्सी गाईला झालेला खोंड मशीला झालेला रेडा अरे दावणीत मराय लागलं आहे प्रदूषण वाढायला लागलं आहे गावाच्या बाहेर ती जनावरं फेकून द्यायला लागलो आहे अरे ह्याचा विचार कोण करणार आहे का नाही शेतकऱ्याचा विचार कोण करणार आहे का नाही त्याची साखळी तुम्ही का तोडायला येता अरे जर शेतकऱ्यानं जनावरं पाळली नसती तर चहामध्ये सुद्धा तुम्हाला दूध मिळालं नसतं मुंबईच्या पुण्याच्या फ्लॅटमध्ये पाळली का गायी म्हशी तुम्ही तिथं शोची कुत्री पाळता आणि आम्हा शिकवता तुम्ही गाईवर मशीवर कसा प्रेम करायचं अरे कुत्र्यावर प्रेम करणार आणि गाय म्हशीवर कसं प्रेम करायचं हे शेतकऱ्याला अजिबात शिकू नये ते आम्ही खपवून घेणार नाही आणि म्हणून आम्ही तुमची गो रक्षक आहे ना आमची आता गो पालक उभा राहील गावागावामध्ये शेतकरी आता रस्त्यावरती उभा येऊन याला या विरोध करेल अरे धया दुधाचा आमचा भरलेला गोटा तुम्ही इसकटायला लागला तुम्ही लुटायला लागला आता शेतकरी हे कदापि चालू देणार नाही म्हणून ना आज आम्ही थांबलोय मागणी काय आहे नाही आमची मागणी स्पष्ट आहे की जरशी गाई ह्या आठवडा बाजारला शेतकरी विकत असतो मग त्या भाकड असतील दुधाच्या असतील तुम्ही तिथं आडवं येऊ नका गो रक्षकांनी स्वतः दहावीस दहावीस गायी पाळाव्या श्यान काढावं अरे आमच्या मायेमाऊलीचं श्याणघाण काढताना बोटं झडली ती गड्यानू तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नये आणि जर कोण पडला तर आम्ही शेतकरी आता शांत बसणार नाही एक तर आमची शेती तोट्याची आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दुधाळ गाय गायी म्हणजे शामाने विकूतीनं झालंय तुम्ही आम्हाला जर आम्ही देशी गायच्या विरोधात नाही आहे हे काय पसरतात देशी गायला कत्तलखान्यामध्ये पाठवायला हे पाठिंबा देत आहेत अरे देशी गाय आम्ही सांभाळतो म्हणून खिल्लारी जातीच्या बैलगाड्याची शर्यत या महाराष्ट्रामध्ये जी सुरू राहिली ना ती शेतकऱ्यामुळं सुरू राहिली आम्ही मागणी केली खिल्लारी बैलांना धावण्यासाठी परवानगी मिळाली पाहिजे अरे गायी आमच्या गोठ्यात आणि हे कोण निघाले चोर आम्हाने तिथं जाब विचारायला आणि म्हणून आमची मागणी आहे देशी गायला आम्ही गोमाता मानतो जर्सी गाय होस्टन गाय भाकड गाय मस रेडा जर्सी गायचा बैल या गड्यांना सांगतो अवत्याला चालत नाही तो धापा मारतो तुमच्या गत तो नाही चालत आणि म्हणून या यांना आम्हाने बाजारला घेऊन जाऊन दे आणि हे जर नको असेल तर माझं सरकारकडे हात जोडून मागणं आहे की आठवडे बाजार जनावरांचे राज्यातले बंदच करून टाका हे संपूया मग आता मग हे बाजार चालवायचे कशासाठी म्हणजे आम्ही हप्ता द्याचा गोरक्षकवाल्यांना आम्ही हप्ता द्यायचा पोलिसवाल्यांना त्याचा तोटा काय झाला शेतकऱ्यांचा आज गाईचं मैशीचं बाजारभाव पडले एक लाखाची गाय आमची आता सत्तर हजारानं जायला लागली तो व्यापारी बोलायला लागला पुढं हप्ता मान दहा हजार पाच हजार पंधरा हजार द्यावा लागतो या त्यामुळं शेतकऱ्याला मोठा याचा फटका बसायला आहे शेतकऱ्याचं अर्थशास्त्र बिघडलंय अरे बाबानो हे बघा मी त्या गोरक्षकांडला सांगतो अरे तुम्ही या ना आमच्याकडं सालानं गडी म्हणून शान काढायला आम्ही बी गडी उडकतो या गयांचं शान काढायला मसरांचं शान काढायला दारा काढायला आम्ही बिहारमधनं माणसं आणायला लागलो या गयांचं म्हैशीचं गोट सांभाळायला या ना तुम्हा वळू बैलांना महिन्याला पगार बी देतो रात्रभर बसता का फुकटचा हानायला अजिबात हे आता चालू देणार नाही आणि एक खंडी गोळा करायला लागले माझ्या भागामध्ये तलवार छातीला लावून चाकू पोटाला लावून त्या शेतकऱ्याकनं तीन लाख रुपये घेतलं याचा पुरावा माझ्याकडे आहे नुसता पुरावा नाही तर वीस जण तडीपार केले दोन दिवसापूर्वी अरे अजून काय पाहिजे तुम्हाला आणि यांच्या गोशाळा ठरलेल्या आहेत कुठल्या गोशाळेमध्ये ते जनावरं नेऊन सोडायचे म्हणजे हे गोशाळा तुम्ही काय तुरुंग चालवायला लागला का रे या सगळ्या गोशाळावाल्यांना मी माझं आव्हान आहे तुमच्या दुधावर महाराष्ट्र नाही पोचलेला तुमचं दूध महाराष्ट्र पेत नाही शेतकऱ्यांचं दूध पितूया तुम्हाला लईच गोशाळा चालवायच्या आहेत तर गावागावात आमच्या गाई म्हशी आहेत या रोज सकाळी शान घाण काढायला हां या तिथं हा कशाला तुम्ही नाटकां लागलाय या ना मग आमच्या गावात लई सेवा करायची आहे का यांची तर मी देतो तुम्हाला गोठं वाटून निश्चित माझं एक मत आहे कायदा हा कोणताही असू दे पण एखादा कायदा आमच्या जगण्याच्या आड येत असेल तो आमचं जीवन मरण ठरत असेल तर तो कायदा जनतेसाठी नसतो आणि म्हणून जनता तो कायदा पाळत नसती जर आमच्या जगण्याच्या आड एखादा कायदा येत असेल तर तो कायदा आमच्यासाठी नाही ज्याच्या जे ज्यांच्यासाठी त्यांनी पाळावा आम्ही पाळणार नाही अरे आम्ही पाळणारच नाही तुम्ही काही बी कायदा करा आम्ही पाळणारच नाही एकीकडं एक मुख्यमंत्री मला वाटतं विरोधी पक्षाला कुणी एक व्हावं दोन व्हावं शेतकऱ्याच्या प्रश्नावर हिने बोलावं काय खुर्चीच्या प्रश्नावर जर कोण बोलत असेल